आमदार राहुल शहीद भगतसिंग उद्यानात पाहणी, तातडीने सुविधा सुधारण्याचे निर्देश. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी मंगळवार दोन सप्टेंबर रोजी सकाळी इचलकरंजी शहरातील शहीद भगतसिंग उद्यानाला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी ज्येष्ठ नागरिक व महिलांनी उद्यानातील पाणी टंचाई, ओपन जिमचे बिघडलेले साहित्य, टॉयलेटची झालेली मोडतोड, स्वच्छतेअभावी निर्माण झालेली दुर्गंधी तसेच मुलांच्या खेळण्यांचा अभाव अशा विविध समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. नागरिकांच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार करून आमदार आवाडे यांनी महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. पाणी कनेक्शन त्वरित जोडावे, स्विमिंग टँकचे रिपेअरिंग जलद गतीने करावे, टॉयलेटची नवी भांडी बसवावीत तसेच ऑक्सिजन पार्क चार दिवसात उद्यानाला जोडावे असे आदेश त्यांनी दिले. त्याचबरोबर ओपन जिमसाठी नवीन साहित्य बसविणे, लहान मुलांसाठी खेळणी उभारणे व ट्रॅकवर पेव्हिंग ब्लॉक बसविण्याची कामे लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांना सुविधा उपलब्ध करून द्याव्यात असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी सुनील पाटील, महानगरपालिकेचे पाणीपुरवठा अधिकारी बाजी कांबळे, श्रीरंग खवरे, ज्येष्ठ वकील विश्वास चुडमुंगे, सुरेशदादा पाटील, प्रवीण खामकर, रवी जावळे, अशोक लाखे, योगेश मालू, विजय बनसोडे, गोविंद टिळंगे, अनिल ठाणेकर, मोरे सर, गजानन शिरगावे, अमोल कोकणे, मच्छिंद्र नांगरे, रजाकभाई, महेश बुचडे, सखाराम जाधव आदींसह कामगार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज इचलकरंजी परिसरातला खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय सज्ज असलेले हे भगतसिंग उद्यान, या भगतसिंग उद्यानमधले बरेच या ठिकाणी असलेले काही त्रुटी आहेत, काही प्रॉब्लेम आहेत, ते बघण्यासाठी मला आग्रहाचं त्यांनी सांगितलं होतं. असे या परिसराचे श्रीरंग नगरसेवक श्रीरंग खवरे, सुनीलदादा पाटील, प्रचार सगळ्यांनीच या परिसरामध्ये मला येऊन या भगतसिंग बागेमधले काय समस्या आहेत, काय प्रॉब्लेम आहेत ते सगळं बघण्यासाठी त्यांनी स्वतः मला त्या ठिकाणी सांगितलं. आणि त्यानिमित्तानं आठ वाजता मी येतो म्हणून सांगितलं. आज आलो, सगळा परिसर फिरून बघितला, इथे असणाऱ्या समस्या बघितल्या. मग इथं असणाऱ्या जे काही ओपन जिम असू दे, काही पाण्याची व्यवस्था, स्वच्छतेची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था, इथे खेळणी, लहान मुलांच्या खेळणीची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित त्या ठिकाणी बघितल्या. या भेटीच्या निमित्तानं महानगरपालिकेचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्या गोष्टीचा मी सगळी माहिती घेतली, पाहणी केली. त्याचबरोबर ह्याला लागून असलेलं आपलं जे स्विमिंग टँक आहे, त्या स्विमिंग टँकचं सुद्धा आपल्याला जे काही काम अर्धवट राहिलंय आणि त्यामुळं स्विमिंग टँक बंद आहे ते सुद्धा मार्गी लावायचं आता येणाऱ्या काळामध्ये चालू करू. आणि जी कामं जी कामं आपल्याला लगेच चालू करता येतात त्यामध्ये कनेक्ट म्हणजे आपलं हे भगतसिंग पार्क ऑक्सिजन पार्कला कनेक्ट करायचा जो विषय आहे तो लगच्या लगेच तीन चार दिवसामध्ये आपल्याला तो कनेक्ट कर करून घेता येईल. पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत ते क्लिअर करून पाणी चालू करता येईल. स्वच्छतेचे विषय आहेत ते स्वच्छता लगेच करता येईल. आणि ज्याला आपल्याला मोठा निधी लागेल, म्हणजे आता बघताना जर बघितलं तर इथे जे लाईट्स आहेत ते सगळे पोल आहेत ते सगळे गंजले आहेत, त्याच्यावरचे दिवे नाही आहेत. ह्या सगळ्या गोष्टी जे काही रिपेअर मेंटेनन्स आपल्याला लागणार आहेत ते मेंटेनन्स रिपेअर मेंटेनन्स करून घ्यायची व्यवस्था करू.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.